नमस्कार, न्युज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
त्याला समाजातल्या सर्व वंचित घटकांनी पाठिंबा दिलेला आहे. वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रवादी सामाजिक न्याय काँग्रेस, छावा संघटना, शिवसेना शिंदे गट सर्वांनी या बंदला उत्स्फूर्तपणे पाठिंबा दिलेला आहे. कारण तू समाजाच्या भावना लक्षात घेऊन, कारण या समाजाच्या जिव्हाळ्याचा अत्यावश्यक प्रश्न आहे. तहसीलदार साहेब, आम्ही तुमच्या मार्फत राष्ट्रपतीला निवेदन देतो. हे निवेदन तुमच्याकडे दिल्याच्या नंतर तुम्ही फॅक्टरी तिकडे पाठवा, नाही इथंच गोळा करून कुठेतरी ठेवू नका, म्हणजे आमच्या निर्णयाची कुठेतरी दखल घेतल्यासारखी होईल. कारण हा जो निर्णय आहे की भारतामध्ये सगळ्या जाती धर्म गुन्ह्या गोविंदाने नांदत आहेत. आज या देशासमोर हजारो प्रश्न पडलेले आहेत सरकारला चालविण्यासाठी. शेतकरी आत्महत्या करायला लागलेले आहेत, बेरोजगार झालेले आहेत, सुशिक्षित बेकार उपाशी तापाशी मारायला लागलेले आहेत. ह्याच्याकडे न लक्ष देता या जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा जे एक कुटील डाव शासनाने चालवलेला आहे, त्या घटनेचा आम्ही निषेध करत आहेत. आणि सर्वात महत्वाचा विषय की संविधानापेक्षा या देशामध्ये कुणीच मोठं नाही. मग पंतप्रधान नाही, राष्ट्रपती नाही ना, या देशाचा कोणी जागीरदार संविधानासमोर कोणी मोठं नाही. मग संविधानाला जर टाळून जर समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करत करत असताना जर अनुसूचित जातीचं जर अबकड वर्गीकरण उपकेंद्रीकरण करून जर समाजा समाजात जर तेढ निर्माण होत असेल तर या सुप्रीम कोर्टाचा मी जाहीर निषेध करत आहे. आणि सुप्रीम कोर्टाला या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी एक इशारा देतोय की आम्ही आंबेडकरी रक्ताची चळवळीचे कार्यकर्ते आहोत. आम्ही मरायला भेट नाही, मारायला भेट नाही. जर सुप्रीम कोर्टाने जर आमच्या भावनेची जर दखल करून घेतलेला निर्णय जर माघार घेतला तर ठीक, नाही तर सुप्रीम कोर्टाला माहिती आहे की या देशाची घटना आमच्या बापाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे, पण घटनेची पायमल्ली आम्हाला करायची नाही. आम्ही सनदशील न्याय हक्काच्या मार्गाने, आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार आहोत. परंतु ज्यावेळेस आमच्या नरड्याला येईल त्यावेळेस आम्ही कुणाचा तरी खेळ केल्याशिवाय या ठिकाणी गप्प बसणार नाही. पुन्हा या ठिकाणी इशारा देतोय, तहसीलदार साहेबांना मी विनंती करतो, आमच्या मागण्याची तात्काळ दखल घ्या. भारतातला समाज आक्रमक झालेला आहे. जर ज्या पद्धतीनं श्रीलंकेला घडलं, बांगलादेशला काल घडलंय, अफगाणिस्तानला माझ्या अगोदर घडलं, त्याची पुनरावृत्ती भारतामध्ये घडू नये याची काळजी शासनाने घेतलेली आहे. कारण संविधान जगाने संविधान मान्य केलेलं आहे बाबासाहेब. आज असला संविधानात जर विरोध करत असेल तर त्याची आम्ही काही करणार नाही. आमच्या महत्वाच्या या ठिकाणी मागण्या आहेत. केंद्र सरकारने संसदेत अध्यादेश काढून तात्काळ अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गातील प्रस्तावित जातीचे उपवर्गीकरण आणि क्रिमिलेयरचा निर्णय रद्द करावा. त्याविषयी संसदेत कायदा पारित करून अशा प्रकारचे उपवर्गीकरण क्रिमिलेयर लावण्यात येणार नाही याची हमी द्यावी. अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणामध्ये भविष्यात कोणत्याही प्रकारे बेकायदेशीर हस्तक्षेप करू नये. कारण अनुसूचित जात ही एक संघ जात आहे. याच्यात महार, महार, मांग, चांभार, ढोर, वडर, कायकाडी, पारदिया काहीच नाही. याच्यात फक्त एक संघ ही जात आहे, तर त्याचं उपवर्गीकरण केलेलं आहे. आणि 3 नंबर
संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, संविधान जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जय भीम.